ह्या पेटीमधले मासं मला का नाही ह्या पेटीच्या आतमध्ये सोडायचं आहे बघा. पहिल्यांदा तर लागणारं मटेरियल म्हणजे जे पेटी धुवायला पुसायला जे लागते की नाही मटेरियल, ते काढून घेतलो बघा. मोठ्या फिश टँकवरची काच पण काढून घेतलो, जेणेकरून मासं डायरेक्ट सोडायला याव. ही मासं मला सोडायची आहेत बघा सगळी. लहान पेटीमधले जे मासं आहेत का नाही भावानो, हे ह्याच्यामध्ये सोडायचं कारण म्हणजे हे जे लहान होतीत का नाही तेव्हा ह्या मासासनी मारत होतीत, म्हणून ह्यांना बाजूला ठेवलेलो बघा. आता ह्यांना ह्याच्या आतमध्ये सोडायची वेळ आल्या बघा. लहान फिश टँक पहिल्यांदा तर का नाही क्लीन करून घेतलो बघा पूर्ण. ह्याच्यानंतर म्हणजे मला काम करायला लागते जिन्याच्या पायरीपाशी येऊन इथे एक डबा ठेवलाय की नाही त्याच्या आतमधल्या पाईपा काढून घेतो. हे सगळं घाण पाणी खाली करण्यासाठी पाईप घातलो बघा आणि तोंडानं पाणी ओढून घेतलो बघा. असं येते बघा पाणी आणि जोडून पण घेतलो. फिश टँक मधलं आतलं घाण पाणी हळूहळू कमी होत. बॅरेल उघडून भावानो ह्याला का नाही मला पाईप जोडायला लागते बघा पाणी नवीन येण्यासाठी, आणि जाळीच्या आतमधनं घालायला लागते आणि सगळं ओढून घेते बघा आत पाईप. डायरेक्ट असं जोडून की नाही नवीन पाणी डायरेक्ट फिश टँकच्या आतमध्ये येते बघा. ह्याच्यानंतर मला अनेक पाईप जोडायला लागते, म्हणजे ती खालची जी मेन बॅरेलची असते की नाही ज्याच्यातून पाणी याव ती पाईप जोडलो बघा. बॅरेलचा कॉक पण चालू करून घेतलो आणि आतनं मोटर चालू केलो. ह्याच्या आतमध्ये असं पाणी भरायला चालू होते बघा. एक प्रश्न नक्की पडला असेल, पाणी याच्यामध्ये का घातलोय, तर त्याचं कारण भावानो हे ग्लू असते की नाही, वाळली पेटी ठेवला की नाही खराब होते पेटी, म्हणून पाणी घालायचं. कुणा कुणाच्या घरामध्ये मासा आहेत त्यांनी फॉलो आणि सबस्क्राईब करा, नाही त्यांनी कमेंट करा.